मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. एक जानेवारी अठराशे अठरा पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार ब्राह्मणांचं केलेलं शिरकाण, समानतेची विषमतेविरुद्ध चाललेली लढाई आणि त्यामध्ये महार सैनिकांनी गाजवलेलं शौर्य. मित्रांनो, भीमा कोरेगावचा इतिहास दर एक जानेवारीला नव्यानं उलगडला जातो, पण या इतिहासामागचं सत्य कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करीत नाही. वरवर वाटणाऱ्या या लढाईत वरवर सांगितल्या जाणाऱ्या इतिहासातल्या इतिहासाच्या तळाशी नेमकं काय सत्य दडलंय पाहूया आजच्या व्हिडिओतून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, एक जानेवारी अठराशे अठरा या दिवशी पुणे जिल्ह्यातील कोरे कोरेगाव भीमा येथे ही लढाई झाली. अनेक जण याला भीमा कोरेगावची लढाई म्हणतात, पण त्याचा त्या लढाईचं खरं नाव कोरेगाव भीमा लढाई असं आहे. गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे भीमा कोरेगावमध्ये जी सात आठ वर्षापूर्वी दंगल झाली होती, त्यानंतर ही लढाई मुख्यत्वे करून चर्चेत आली. एक दर एक जानेवारीला येथे अनेक दलित बांधव येऊन तेथील विजय विजयस्तंभाला मुजरा करतात, नमस्कार करतात, त्याच्यासमोर नतमस्तक होतात. सात आठ वर्षापूर्वी ज्यावेळी हाणामारी झाली, दंगल झाली, त्याच्यामध्ये काही दलित लोक मारले गेले, त्यानंतर या लढाईची चर्चा सुरू झाली आणि या लढाईचा जातीशी संबंध लावून जातीद्वेष पसरवण्यात आला. मित्र हो, भीमा कोरेगावमध्ये जी लढाई झाली त्यामध्ये पाचशे महार सैनिक विरुद्ध अठ्ठावीस हजार ब्राह्मण अशी लढाई झाली आणि त्याच्यामध्ये या पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार ब्राह्मणांचं शिरकाण केलं असा स्टेटस अनेकांच्या व्हॉट्सॲपवर तुम्हाला दिसेल. जाणून घेऊया यामागची सत्यता काय आहे. तर मित्र हो, इंग्रज विरुद्ध मराठा, अर्थात त्यावेळी पेशव्यांचं राज्य होतं, तर इंग्रज विरुद्ध पेशवे अशी लढाई होती. जरी पेशवे राज्य करीत असले तरीसुद्धा पेशव्यांच्या सैनिकामध्ये मराठा यांच्याबरोबर महार, वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या प्रांतातले लोक सैनिक म्हणून होते. मराठ्यांच्या बाजूनं स्वतः छत्रपती प्रतापसिंह महाराज आणि दुसरे बाजीराव पेशवे लढत होते, तर इंग्रजांचा अधिकारी कॅप्टन स्टॉटन हा लढाईचं नेतृत्व करीत होता. या लढाईत दोन्ही बाजूनी विविध जाती धर्माचे सैनिक लढत होते.
तुम्हाला एक उदाहरणच सांगायचं झालं तर बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये सिद्धनाक महार हा शूरवीर महार सैनिक मराठ्याच्या सैन्यातील एक शूर योद्धा होता. त्यांनी पेशव्यांच्या बाजूने लढताना मोठे शौर्य गाजवले होते. भलेही त्यांचा आणि या कोरेगाव भीमा लढाईचा काही संबंध नाही, पण तुम्हाला एक उदाहरण सांगितलं की त्या काळात त्या काळापासून अगदी आजपर्यंत जरी विचार केला तरी ब्राह्मणांनी अन्याय अत्याचार केलं हे मान्य आहे, पण तरीसुद्धा कधी कुठे सैनिक असेल किंवा कुठली लढाई ही अशी लढाई झाली ना, म्हणजे काय म्हणतात तलवारी घेऊन बंदुका घेऊन ही जाती धर्मांमध्ये कधीच लढाई झाली नाही, आजपर्यंत कधीच नाही. फक्त आज जातीय दंगली महाराष्ट्रात पेटत आहेत, त्यामुळे जुन्या ज्या लढाई झाल्या त्याच्यात त्यालासुद्धा जातीयतेचा रंग लावून त्या नव्याने उकरून काढल्या जातात, एवढंच यामागचं सत्य आहे. आता एक नवीन अपप्रचार केला जातोय की मराठ्याच्या सैन्या मराठ्यांच्या सैन्यामध्ये विशे विशेष करून पेशव्यांच्या सैन्यामध्ये महार सैनिकांना अनुमती नव्हती. तर मित्रांनो, यामागचं सत्य असं आहे की महार जातीच्या सैन्याला इंग्रजांनी बंदी घातली होती. ती पण कधी, तर इंग्रज जेव्हा भारतामध्ये आले ईस्ट इंडिया कंपनीसह, ईस्ट इंडिया कंपनी पहिली आली, त्यावेळी त्यांना इथे दिसलं की इथे जातीय विषमता मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचा जर आपण फायदा उठवला तर भारतावर राज्य करणं फार सोपं नाही, फार कठीण नाही आहे. त्यामुळे त्यांनी ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो अशा दलितांना चुचकारण्याचं काम सुरू केलं आणि त्यांना या वरिष्ठांविरोधात पेटवण्याचं काम सुरू केलं. याच्यामागची दोन कारणं होती. वरिष्ठ समाज जो होता, बुद्धिवादी समाज, त्यांचा बुद्धिभेद करून इथे राज्य करणं हा होता. इंग्रजांनी त्यांना चुचकारलं, त्यांना आपल्याकडे ओढलं आणि जातीद्वेषाची बीजं रुज रुजवण्याचं काम पेरलेली तर गेलेलीच होती, त्यावेळी जातीद्वेष होताच, वरिष्ठ आणि कनिष्ठ असा, तर ती रुजवण्याचं काम या इंग्रज इंग्रज लोकांनी केलं. आणि त्यानंतर तुम्हाला ही कोरेगाव भीमाची लढाई दिसते आहे. ते कोरेगावच्या लढाईनंतर तुम्हाला माहिती नसेल, महार सैनिकांनी चांगला पराक्रम गाजवला. असं नाही की पराक्रम गाजवला नाही त्यांनी, पराक्रम गाजवला, पण सत्य काय त्याच्यामागच्या पराक्रमाचं ते पण पुढे सांगणार आहे मी तुम्हाला. पराक्रम त्यांनी गाजवला, पण त्यानंतर महार रेजिमेंट जो आहे त्याच्यामध्ये सैन्यांची भरती करण्यास इंग्रज सरकारनं बंदी घातली. तर ती बंदी का घातली, तर महार सैनिक हे काय सैनिक नाही आहेत, ते लढवय्ये आहेत जरूर आहेत, पण त्यांच ते सैनिक नाहीत आणि त्यांच्यामध्ये लढण्यासाठी जी शिस्त लागते ती शिस्तसुद्धा नाही, असा एक रिपोर्ट इंग्रज सरकारला त्यांच्याच गव्हर्नरनं पाठवला होता. त्यामुळे महार, तुम्हाला जो दस्तऐवज सध्या हे आहे, उपलब्ध आहे कोरेगाव भीमामध्ये. तर त्यावेळी तिथे कोरेगाव भीमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भेट जेव्हा दिली होती त्यावेळी त्यांनी केलेल्या भाषणात अशी मागणी केली होती की महार रेजिमेंटमध्ये महार सैनिकांची भरती करण्यास भरती करण्यात यावी, अशी त्यांनी इंग्रज सरकारकडे तेथील भाषणातून मागणी केली होती. हा खरा मित्रांनो इतिहास आहे. मराठ्यांच्या सैन्यामध्ये महार जातीच्या सैनिकांना अनुमती नव्हती. हा खोटा आणि अपप्रचार चालवण्यात आलेला आहे. आणि त्याच्यात तुम्हाला सांगायचं झालं, सिद्धनाक सिद्धनाक महार मागाशी जे तुम्हाला उदाहरण सांगितलं ते त्याचंच एक उदाहरण आहे. एकोणीसशे सत्तावा सत्तावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोरेगाव भीमा येथे भेट दिली होती आणि त्यावेळी तुम्हाला मी मगाशी मागणी काय केली होती वगैरे ते सांगितलं. असं एक म्हटलं जातं की कोरेगाव भीमा ही एक जाती द्वेषाची लढाई होती, जाती जातींमध्ये असलेली लढाई होती. तर जाती अंत करणारी ही लढाई अजिबात नव्हती. म्हणायचंच झालं तर महाड येथील चवदार तळ तळ्याचा जो सत्याग्रह होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला, ती जाती अंताची लढाई होती असं म्हणता येईल. कारण आजपर्यंत या कोरेगाव भीमाच्या लढाईला कोणीही जातीअंताची लढाई असं संबोधलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळी तिथे भेट दिली त्यावेळीसुद्धा असा केल्याचा काही असा उल्लेख केल्याचा कुठे उल्लेख नाही आहे. आणि इंग्रजांनी जो त्यांच्या ह्या कोरेगाव भीमाच्या लढाईचं वर्णन केलेलं त्याच्यामध्ये सुद्धा असं काहीही म्हटलेलं नाही. मित्र हो, आता हा विजय दिवस होता का? तर हा विजय दिवसही अजिबात नव्हता. मी स्पष्ट सांगायचं झालं तर कोरेगाव भीमा हा विजय दिवस नव्हता आणि या लढाईत मराठ्यांचा अर्थात पेशव्यांचा पराभव झाला ही सुद्धा धादांत खोटी गोष्ट आहे. या लढाईत कुणाचाही स्पष्ट विजय झालेला नाही. इंग्रजांनी जो आता स्तंभ उभारलेला आहे जिथं हजारो दलित बांधव, लाखो दलित बांधव नतमस्तक होतात, त्या विजय स्तंभावर सुद्धा डिफेन्स ऑफ कोरेगाव म्हणजेच कोरेगावच्या संरक्षणार्थ असं संबोधलेलं आहे. सांगायचंच झालं तर या लढाईत इंग्रजांची सर्वाधिक हानी झालेली आहे. त्याला जर उदाहरण द्यायचं झालं तर कॅप्टन स्टॉटन जो इंग्रजांच्या या लढाईचं नेतृत्व करीत होता त्याने आम्हाला लवकर सहाय्य पाठवा नाहीतर मराठे उद्यापर्यंत आम्हाला मारून टाकतील असं पत्र त्यांच्या वरिष्ठांना पाठवलं होतं. यावरून मराठा सैन्याचं, मराठा म्हणजे त्यावेळी पेशव्यांचं राज्य होतं, परत मी एक सांगतो, पण लढणारे पेशवे नव्हते. एक एक दोन पेशव्यांच्या ह्याच्यातले जरी असले तरी महत्त्वाचे सैनिक हे इतर जाती धर्मातले होते, हे मी परत एकदा सांगतो.
मग असं एक म्हटलं जातं की अठ्ठावीस हजार ब्राह्मणांचं शिरकाण केलं, ही समानतेचं एक काय म्हणतात ते समानतेची लढाई होती. असं जर असेल मित्रांनो तर मला सांगा, समानतेच्या लढाईत विजय महार सैनिकांचा झाला असं जर तुम्ही म्हणत असाल तर त्यानंतर समानता आली का नाही? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या विषमतेविरुद्ध लढा देण्याची वेळ का आली? हा प्रश्नच आहे. अठराशे अठरा नंतर अगदी काल परवापर्यंत तुम्ही पाहताय, अलीकडच्या काही वर्षांपर्यंतसुद्धा महार असतील, बौद्ध असतील, या सैनिकांना कमी लेखलंच जात क सैनिकांना सॉरी या लोकांना कमीच लेखलं जात होतं. आज आजपर्यंत आजसुद्धा काही ठिकाणी तुम्ही म्हणता, मग ती समानतेची लढाई गेली कुठं एवढा विजय मिळून? हा एक महत्त्वाचा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. मित्र हो, <clears throat> या ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं भीमा कोरेगावच्या विषयामध्ये तर या सै पाचशे महार सैनिकांनी पेशव्यांच्या बलाढ्य सैन्याला बारा तास रोखून धरलं, हे खरं आहे. एक इंचसुद्धा पेशव्यांच्या सैनिकांना पुढे सरकू दिलं नाही. पण इंग्रजांची इंग्रजांनी इंग्रजांची जेव्हा हानी होत होती या लढाईमध्ये, त्यावेळी इंग्रजांचा जो मुख्य लढाईचं नेतृत्व करणारा होता स्टॉटन, त्यांनी जास्तीची फौज मागून घेतली, कारण आपलं नुकसान एवढं होतं आहे. त्यामुळे त्याच्यावरून तुम्हाला कळ कळू शकेल की बाबा त्या इंग्रजांची केवढ्या मोठ्या प्रमाणावर हानी झाली. दुसरी एक गोष्ट म्हणजे अठ्ठावीस हजार ब्राह्मणांचं केलेलं शिरकाण. मित्रांनो, आजच्या सैन्यामध्ये जरी गेले तरी महार रेजिमेंटचे सैनिक तुम्हाला दिसतील, पण आजच्या आपल्या भारतीय सैन्यामध्ये जरी गेले तरी अठ्ठावीस हजार ब्राह्मण सैनिक तुम्हाला सापडणार नाहीत. तो काळ तर पेशव्यांचा काळ होता. ब्राह्मण हे कधीच युद्धामध्ये कुठे दाखवा, एखाद दुसरा ब्राह्मण सोडून द्या, कारण मी प्रत्येक गोष्टीला अपवाद असतो. मला सांगा, असे असे कुठे दिसते तुम्हाला की असे कुठे तुम्हाला परिस्थिती दिसते की ब्राह्मण सैनिक मोठ्या प्रमाणावर लढलेत, असं कुठे तुम्हाला इतिहासात दिसणार नाही. त्यामुळे हा भीमा कोरेगाव भीमाचा जो इतिहास आहे तो प्रचंड खोट्या प्रमाणात सांगितला जातो. आणि जर तो खरा मानायचा गेला तर त्यानंतर पुन्हा ब्राह्मण वरचढ झाले आणि तुम्हाला गावाबाहेर त्यांनी वाळीत टाकलं, गावाबाहेर तुमची वस्ती स्थापन करण्याचे हे दिले, गावात तुम्ही येऊ नका असं हे केलं. ही जी विषमता आहे ती कोणी आणली आणि कधी आली याचा कोणीसुद्धा उल्लेख करत नाही. मित्र हो, या लढाईत इंग्रजांच्या दोनशे पंच्याहत्तर सैनिकांचा मृत्यू झाला, तर पेशव्यांचे जवळपास सहाशेच्या आसपास सैनिक मृत्युमुखी पडले. हे यातलं सत्य आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर मित्रांनो, इंग्रजांचा पराभव होण्याची वेळ का आली? तर जर पाहायला गेलं तर अठ्ठावीस हजार जवळपास सैन्य हे पेशव्यांच्या बाजूनं होतं आणि त्यांचं फक्त महार रेजिमेंटचे पाचशे आणि इतर कोणी सैनिक असे किरकोळ सैन्य होतं. मला सांगा, पेशव्यांच्या होमपिचवर ही लढाई लढली गेली, त्यामुळे त्यांना जो काय दारुगोळा लागेल किंवा काय जे लागेल, ज्या गोष्टी लागतील, अन्नधान्य लागेल सैनिकांना पुरवण्याचं, ते तिथल्या तिथेच उपलब्ध होत होतं. दुसरीकडे इंग्रजांना ते इंग इंग्लंडमधून आणायला हवं होतं, इंग्लंडमधून आणायला लागत होतं, त्यांना इथे ह्या लेवलला उपलब्ध होत नव्हतं. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की दुसऱ्याच्या देशात जाऊन लढाई लढणं ही सोपी गोष्ट नाही आहे, तशी ती इंग्रजांनाही सोपी गोष्ट नव्हती. त्यामुळे पेशव्यांशी लढणं इंग्रजांना फार जमलं नाही आणि कोणताही कोणाचाही विजय किंवा कोणाचाही पराभव न होता ही लढाई संपली, हे या यामागचं सत्य आहे. आता एक जानेवारीला नेहमीप्रमाणे या लढाईला जातीयतेचा रंग दिला जाईल, नवीन नवीन स्टेटस शोधून काढून टाकले जातील, पण ते स्टेटस फसवे आहेत. जातीयतेला कुठेतरी जी जातीयता आता मिटत आलेली आहे त्या जातीयतेला नव्यानं खतपाणी घालून ती उगवतील कसे जातीयता परत, असा द्वेष पसरवण्याची कामं करू नका. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भीमा कोरेगाव विषयीच्या लढाईविषयी तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या कॉम ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.